जय श्रीराम, जय हनुमान. ते पुसू नको. जय हनुमान. आपल्याला उशीर होतोय, उशीर होतोय आपल्याला. आम्हाला जायचं आहे आज ताईच्या शाळेत, त्याच्यामुळे मॉर्निंग ब्लॉग काढायला जरा उशीर झाला. आधी सर्व आवरून घेतलं पटापटापटा. इकडे बघ ग. हां, गंध पावडर आवरून घेतलं. हा हा हा.
आतमध्ये जीभ घातली.
<laughs> गदी. ताई आमची दूध चोकोच खातीये. ताईला दुसरं काही काम नाही, काही खायचं. गंध पावडर नाही केलं, काही नाही, आधी खायला बसली.
दे मला दे ना.
चाललोय आज आद्विक अर्धिकाच्या शाळेत रिझल्ट बघायला.
रिझल्ट
आज ओपन डे आहे अर्धिकाचा, तर आम्ही चाललोय शाळेमध्ये. आद्विका पण सोबत येते ताईचा रिझल्ट बघायला. तू जाईल ना ताईच्या शाळेत? चिमणाबाई. पोचलोय आद्विकाच्या शाळेमध्ये, अर्धिकाच्या शाळेमध्ये, सॉरी.
आधिका नाही, अर्धिका.
अद्विका पण आली आहे शाळेमध्ये ताईच्या.
No, no, no.
सो आता आम्ही आता आलोय आद्विकाचा रिझल्ट बघून.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
<laughs> अर्धिकाचा रिझल्ट बघून आलोय आम्ही. छान मार्क्स पडले यावेळी, ग्रोथ झाली आहे.
सायन्स मध्ये.
ओनली सायन्स नाही, बाकी सर्वे पण आहेत. छान मार्क्स आहेत. IT maths मध्ये जरा कमी आहे, होईल आता नेक्स्ट टाइम चांगली ग्रोथ करा.
भिंगरी. गाणं म्हण, गाणं म्हण फिरता फिरता एक.
हाय का त्याच्यात काही हाय का फिरवायला?
गाणं म्हण. एक होती भिंगरी, तिचं नाव चिंगरी. म्हण, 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 म्हण. एक होती भिंगरी, तिचे नाव चिंगरी.
भिंगरी, तिचे नाव चिंगरी.
गोल गोल फिर. एक होती भिंगरी, तिचे नाव चिंगरी.
नाही असे.
म्हण. एक होती भिंगरी.
चिंगरी. बंडू.
भिंगरी.
भिंगरी.
एक होती भिंगरी, फिर. एक होती भिंगरी,
एक होती भिंगरी,
तिचे नाव चिंगरी.
तिचे नाव चिंगरी.
म्हण आता, म्हण तू म्हण.
एक होती भिंगरी.
आद्विकाला अर्धिकाला भूक लागली. काय खायचं चालू आहे? पियर खायचं चालू आहे. पियर खातायत दोघी पण. हे आमचं छोटं माकड जरा आगाऊ, देत नव्हतं ताईला. मग जेव्हा म्हटलं ताई तुला आईस्क्रीम देणार नाही, तर लगेच ताईला दिलं. खूप आगाऊ आहे माकड. असं कसं बघतंय माझ्याकडं. खरं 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 देणार ना ताईला आता? अजून एक दे ताईला मग.
तुम्ही
हां.
मला दोन, दीदीला ताई.
दीदीला किती?
दीदीला ताई.
दीदीला 3,
मला तीन.
तुला 3 आणि दीदीला
हा. पाच.
5 द्यायची का?
ठीक द्यायचं.
छिलक.
तो करा.
अयो, छिलक द्यायचं चोकायला म्हणते दीदीला. बघा किती आगाऊ आहे. स्वतः म्हणते मी 3 फोडी खाणार ना, शिल्क ताईला द्यायचं चोकायला. कार्टून. कसली मजा झाली मा?
मामी मामी मा.
मा.
माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ.
ऋतिक रोशनची ऍक्टिंग करती. कशी करती? अगं
मामा हे बघ.
ए, आत्याकडे जायचं कॅन्सल झालं बाळा. बाई, माऊ आत्याकडे जायसाठी नटली, एका पोरीला तर नेलं नाही.
उद्या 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 जाऊ आपण.
अयो
हा, बुट घाल.
अयो, एका पोरीला तर नेलं नाही.
ए, एवढे मोठे बुट
पायचा कशाला घाल, पायचा कशाला घालायचं?
चालणार कधी?
अयो, एका पोरीला नेलं नाही.
आहे का माऊ? तुझे बुट कुठे आहेत बुट?
हे इथं आहे, हे बघ इथं आहे,
तिकडे ते
इकडे आहेत का?
हे बघ इथं आहे बुट तुझे.
ते दिवशी धुतल्या होत्या ना, कसले केले काय काटे?
काल चिखलात उड्या मारित होती.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्याद्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तुझात्मना वा प्रत्यवा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम राम. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की
मोरया मोरया जय. जेवणात केलाय वाटाणे भात आणि कढी. चिवताईला भूक लागलेली, चिवताई बसली जेवायला सर्वांच्या आधी. पप्पा आले नाही. अद्विका गेली आहे मार्केटला आजी आजोबांसोबत. ही म्हटली मी जेवते, मला भूक लागली. भात कसं झालाय?
छान झाला.
टेस्टी झालाय का? येलो येलो दिसतोय तो आज.
येलो येलो दिसतोय, पण आतमधून लय भारी दिसतोय म्हणजे छान लागतंय खायला.
कढी आंबट झाली?
हा.
कढी भात खाती? जिलेबी, जिलेबी खाती?
रुपये डझन.
महागच आहेत मग चमचे.
तुला वाटायसाठी आणायची.
कोणती दीदी विचारत होती तुला डार्क कलर की पिंक कलर? कोणती दीदी?
दुकानातली ना?
दुकानातली दीदी तुला विचारत होती. मग तू चॉईस करत होती का कलर साडीचा? शाली आणायला गेली होती ही शाली आणली तू?
मऊच म्हणली ही घे म्हणून मग घेतली. मावच्या कलर पसंतीची.
तुझ्या चॉईसची घेतली नाही? तुला नाही आवडली ही? कोणता कलर आवडत होता तुला? तुला कोणता कलर आवडत होता? हां, कोणता कलर आवडत होता तुला साडीचा?
तू का म्हणली नाही? म्हणलं तू तर म्हणली हीच घे आई.
एकटीच खाते दीदीला.
तुला कोणता कलर आवडला होता? हा, तुला कोणता कलर आवडला होता?
तुला कुठला आवडत? पिंक बर.
पिंक होता का?
सध्या आम्ही खातोय, तुम्ही काहीच बोलू नका.
पिंक कलर होता का तिथं? साडीमध्ये पिंक कलर होता, तो आवडला होता तुला? मग आईला म्हणली नाही तू तो घ्यायला? म्हणली मग नाही म्हणली? म्हणली. मग आई काय म्हणली? आईला ही आवडली का?
काय नाही घेतलं का?
ही आवडली आईला?
वर चमचे येते ते वरचे.
चिकटात नाही लावू चिकट.
शिवाजी.
हे आवडली आईला, तुला नाही आवडली? खरं बर.
मला तर तुला ड्रेस शिवावा त्याचा.
शिवायचा नको ना, तिला नाही आवडली ग,
मग लयच बरं पडन.
चला 9 वाजून गेले.
तिला नाही. मला जरा त्रास होतोय पाठीला, तर शिवताई माझी ॲक्युप्रेशर गाडीने जरा पाठीला रोल करतीये. आणि हे अद्विका नुसती मध्ये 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 चाललंय तिचं. हे हिचं काय चाललंय, हिचं काय चाललंय, मध्ये मध्ये तोंडात बोटं घालायचे.
मी जसं मम्मीची पाठ चोपून दिली, माऊ तसंच करती.
गाडी फिरव ना, फिरव गोल वरतून खाली खाली.
वरतून असं खाली.
हा फिरव, जोला जोलात.
असं का मम्मा?
अच्छा अच्छा, हा जोला जोलात कर, जोला जोलात.
इथून असं.
हा अच्छा,
असं इथून.
हो जोलात जोलात. रात्री जय श्रीराम.
चौकी. चौकी बघ काकाने दिली.
काकाने दिली? कोणत्या का?
काका आले होते ना, बाबा आले होते ना.
काय नाव आहे त्या काका? त्या काकाचं नाव काय होतं पण?
आ? आ?
काय नाव होतं त्या काकाचं?
काकाच.
काकाचं नाव होतं का? नाही, काहीतरी नाव होतं. बॉटलचं झाकण ग. काहीतरी नाव होतं काकाचं. पप्पाला विचार बरं काकाचं नाव काय होतं?
काकाचं नाव काय होतं?
आदित्य काका.
आदित्य काका.
आत्या काका नाही, आदित्य काका.
आत्या काका.
आदित्य काका.
आणि तू चॉकलेट घेत, मग आता तुला काय करायचं? बाहेर काढायचं घराच्या. जा बाहेर.
घराच्या बाहेर जा.
नाही, उद्या बोलते.
नाही, तू घेतलं चॉकलेट. तुला काय सांगितलं होतं? कडून घ्यायचं नाही.
कोणाकडून?
कुणाकडनंच नाही घ्यायचं म्हणलं होतं, म्हणलं होतं ना?
लोक मला चॉकलेट देत होते.
कोणते?
ते काका, आदित्य काका आले होते ना, तेव्हा लोक देत होते.
मग? लोक देत होते का आदित्य काका देत होते?
आदित्य काका देत होते.
अजून कोण आलं तर?
अजून कोण आलं होतं?
बाबा.
बाबा.
काय म्हणले तुला?
तू त्यांना काय म्हणली?
जय श्रीराम. जय हनुमान.
अजून?
काकाला म्हणले.
नमस्ते केलं होतं का? कसं केलं होतं? असं नमस्ते केलं होतं. काय म्हणलं होतं असं हात करून?
नमस्ते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान.
जय हनुमान.
असं म्हणलं होतं का? बरं, चला मग आता शुभरात्री.
शुभरात्री.
जय श्रीराम.
दीदी अशी करते.
हा, ते एक दिवसच असतं बाबा, रोज रोज असतं काय? जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान. उद्या भेटू.
उद्या.
उद्या भेटू.
नीट बघ.
रात्री.
शुभरात्री.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान.
जय हनुमान.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर subscribe करा,
आता बघा त्याच्यात subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान.
थांब, चुकीचं झालं ना.
शुभरात्री.
काय चुकीचं झालं? बरं मागं थांब ना, चुकीचं काय झालं? बाय करून दे पहिले, बाय.
बाय.